हा आवाज येतोय आमचा ताई?
हो, हो.
Okay, thank you very much. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज तुमचं जे स्वप्न होतं की हा हा तुमचं जे काही स्वप्न होतं की आपल्या देशाच्या कन्या, नाशिकच्या देखील कन्या आणि आदिवासी भागातून अनवाणी पायांनी धावणाऱ्या आणि अवघ्या जगामध्ये आपलं नाव कोरणाऱ्या या कन्या, अर्थात काय म्हणून ओळखलं जातं? काही आपल्या परिचयाची तशी गरजच नाहीये. सावरपाडा एक्सप्रेस आज आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. लर्निंग बियॉन्ड अर्थात पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण या उपक्रमाच्या छत्तीसाव्या भागात मी प्राथमिक शिक्षक नामदेव वाजे, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक या संस्थेच्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या वतीने तसेच मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेच्या वतीने देखील आपले सर्वही सगळे विद्यार्थी, आमचे सर्व सहकारी शिक्षक यांच्या वतीने आपले हार्दिक स्वागत करतो.
Thank you sir. Thank you sir.
हा, आवाज हा ताई, या ठिकाणी हा हा थोडासा आपण मुलाखतीच्या स्वरूपात, संवादाच्या स्वरूपात विद्यार्थ्यांचे काही छोटे छोटे प्रश्न असले तर ते घेऊयात आपण.
हां, सर. Yes. Yes sir.
अशा पद्धतीने इंटरॅक्टिव्ह सेशन झालं तर मुलांनाही त्याचा निश्चितच आनंद होईल. खरं म्हणजे त्यांचे चेहरेच सांगतायत की त्यांचा विश्वास बसत नाहीये की खरोखर आपल्या समोर कविता राऊत आहेत. तर हो विद्यार्थी मित्रांनो, याच त्या कविता राऊत आहेत ज्यांनी आशियाई, कॉमनवेल्थ अशा गेम्समध्ये अनेक पदकं आपल्या नावावर कोरली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या नाशिकचाच नाही तर संपूर्ण देशाचा झेंडा रोवला. तर मग आता तुमच्या आणि त्यांच्यामध्ये आम्ही शिक्षकांनी न पडता तुम्ही स्वतःच तुमचे प्रश्न उपस्थित करा आणि आपण या मुलाखतीला सुरुवात करूया. या.
तुम्हाला स्पर्धेत बूट घालून धावायला का बरं अवघड वाटत होते?
अ, ॲक्चुअली तुम्ही पण ग्रामीण भागातले आहेत. त्यावेळेस अ, बूट काय हे आपल्याला अ, ग्रामीण भागात असल्यामुळे श अ, शूजची काही अ, हे नव्हती. आपण पॅरागॉन चप्पल आमच्या वेळेस खूप ही होती. तर मुश्किलीने ती भेटायची पॅरागॉन चप्पल. म्हणून अ, श शूजची, बुटांची सवय नव्हती. म्हणून अ, ते अवघड वाटत होतं शूज घालून पळायला.
चला पुढे फटाफट विचारायचं. रेडी ठेवा बरं का हर्षाली.
तुम्ही ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत सहभागी झाले होते तेव्हा तुम्हाला कसे वाटत होते?
अ, खूप छान वाटत होतं, कारण प्रत्येक खेळाडूचं एक स्वप्न असतं ऑलिम्पिक गेम्स आणि त्याच्यासाठीच सगळे अ, खेळत असतात, की प्रत्येकाचं एक ड्रीम असतं, स्वप्न असतं. जसं तुझं पण काही स्वप्न असेल, की मोठं होऊन तुला अ, हे व्हायचंय, तसं पण माझं एक अ, स्वप्न होतं ऑलिम्पिक गेम्स खेळणं. तर मला खूप अ, छान वाटलं होतं.
Thank you.
Welcome.
तुमची पहिली स्पर्धा कोठे झाली?
अ, पहिली स्पर्धा नॅशनल तर माझं अहमदाबादला झालं. अहमदाबाद गांधीनगरला सगळ्यात पहिले जे अ, राष्ट्रीय स्पर्धा होते अ, ती अहमद अहमदाबादला झालेली.
ओके, चला ये ये मुलगी होती.
तुम्हाला कोणत्या खेळपटूत आदर्श मानले?
अ, तुम्हाला धडा आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे कोण माय पी टी उषा अ, मॅडम आहेत, त्या माझ्या आदर्श होत्या. कारण ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस अ, ॲथलेटिक्सला कोणी ओळखत नव्हतं जास्त रनिंगला. कारण मिल्खा सिंगांचा तर अ, ज्यावेळेस पिक्चर आला त्यावेळेस सगळ्यांना माहिती झालं भाग मिल्खा भाग. पण अ, पहिले अ, रनिंग म्हणजे पी टी उषा आणि त्यांचा धडासुद्धा आम्हाला होता त्यावेळेस हिंदीचा. अ, तर पी टी उषा मॅडम माझ्या आदर्श होत्या.
चला
तुम्हाला धावण्याची आवड कशामुळे निर्माण झाली?
अ, सांगायचं तर आवड म्हणण्यापेक्षा सुरुवात माझी याच्यामुळे झाली, की आश्रमशाळेमध्ये मी होती शिकायला आणि शाळेपासनं लांब जायला मिळेल, दुसऱ्या-दुसऱ्या शहरांना जायला मिळेल, तालुका लेव्हलला जायला मिळेल, म्हणून मुळात मी भाग घेत होती. पण अ, ज्यावेळेस आम्ही सुरुवात केलं त्यावेळेस इतकं खेळाला महत्त्व नव्हतं. पण शाळेपासून लांब जायला मिळेल म्हणून मी भाग घेत होती आणि पुढे जाऊन मग मला समजावून सांगितलं, की खेळामध्ये पण करिअर असतं. अ, खेळ खे अ, अ, खेळले पाहिजे. तू मोठी इंटरनॅशनल अ, लेव्हलला जाऊ शकते. अ, सुरुवात माझी झाली, की शहर बघायला मिळेल अशा याच्याने अ, सुरुवात झाली.
मोठ्या
तुम्ही कोणती प्रेरणा केली?
मला तुमची प्रेरणा कोण आहे असं विचार.
तुम्हाला कोणाची प्रेरणा मिळाली?
हा बोल बोल बेटा बोल.
बोल बेटा.
हं.
तुमची कोणती प्रेरणा आहे?
हं, सर मला क्वेशन समजला नाहीये.
तिला तिला असं विचारायचं आहे की तुमची प्रेरणा नेमकी कोणती आहे? काय प्रेरणा आहे की ज्या प्रेरणेने तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलात?
अ, एकच ज्यावेळेस समजलं की खेळामध्ये करिअर होतंय, तर एकच ध्येय होतं अ, होतं की ऑलिम्पिक खेळणं आणि अ, देशासाठी मेडल आणणं. अ, हाच उद्देश ठेवून अ, पुढे जात होती, प्रॅक्टिस करत होती.
चला, पुढे.
मॅडम, तुम्हाला मोठ्यातला मोठा विजय कोणता वाटतो?
अ, कॉमनवेल्थ गेम्स अ, ज्या अ, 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 दिल्लीला झालेल्या दोन हजार दहाला अ, तो सगळ्यात महत्त्वाचा आणि टर्निंग पॉइंट माझा होता. कारण एकोणीसशे अट्ठेचाळीसला मिल्खा सिंगांना मेडल होतं आणि त्याच्यानंतर मला मेडल मिळालं कॉमनवेल्थ गेम्सला अ, दोन हजार दहाला. तर तो सगळ्यात मोठा माझा दिवस पण होता आणि अ, हे पण होतं ज- माझा अ, जीवनातला टर्निंग पॉइंट पण तो होता. अ, कारण असं वाटलं होतं की अ, ग्राउंडवर तुम्ही जर कधी क्लिप बघितली असेल तर अं, त्यावेळेस अ, फ्लॅग नव्हता. मी रेस जेव्हा कंप्लीट केली, कोणाला अपेक्षित नव्हतं अ, की मला मेडल येईल अ, आणि ते मला मेडल मिळालं तेव्हा त्यावेळेस मला पण विश्वास बसत नव्हता की खरंच मला कॉमनवेल्थ गेम्सला मेडल आलं, हे मलाही विश्वास नव्हता. तो सगळ्यात अ, माझ्या अ, जीवनामधला टर्निंग पॉइंट होता.
Thank you madam.
Madam, तुम्हाला सावरपाडा एक्सप्रेस असे का म्हणतात?
अ, हे मला पत्रकारांनी आणि आपल्या अ, महाराष्ट्रातल्या लोकांनी, मी लांब पल्ल्याची अ, खेळाडू आहे. अ, पाच हजार, दहा हजार आणि ट्रेनचे तसे डबे पण असतात, खूप लांब ट्रेन असते. त्याच्यामुळे हे पत्रकारांनी दिलेली हे मला अ, हे आहे, पदवी आहे. पदवी म्हणेल मी याला, की आपल्या जेवढे महाराष्ट्रातले आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून मला सावरपाडा एक्सप्रेस सारखी पळते म्हणून त्यांनी हे अ, एक्सप्रेस मला नाव दिलेलं आहे.
हा, परत.
मॅडम, तुम्ही आतापर्यंत आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही तेव्हा कोणकोणते प्रयत्न केले होते?
सर, मला क्वेशन व्यवस्थित नाही कळाला.
आवाज येतो ताई?
हो, आवाज येतो, बट अ, मला फ्रेश अ, क्वेश्चन नाही समजला.
तुम्ही तेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी कोणकोणते प्रयत्न केले होते?
अ, खूप एक ऑलिम्पिक खेळण्यासाठी सतरा अठरा वर्ष लागले. नाईन्टीन अ, अ, नाईन्टी नाईन एट नाईन्टी एटला मी सुरुवात केली. अठ्ठ्याण्णव वर्ष अ, साली मी सुरुवात केली आणि दोन हजार सोळाला मी ऑलिम्पिक खेळली. तर याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते. अ, म्हणजे कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, मेहनत खूप करावी लागते आणि अं, अ, एक ऑलिम्पिक खेळण्यासाठी सतरा अठरा वर्ष लागतात अ, आणि लवकर पण खेळू शकताय. बट मला खूप मेहनत करावी लागली. त्याच्यामध्ये खूप साऱ्या इंजुरीज आल्या मला. अ, मी मध्ये ड्रॉप पण केलेलं. पण माझं ध्येय होतं, ते मला गाठायचं होतं आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय मी थांबली नाही.
Thank you madam.
Madam, तुम्ही विजेंद्र सिंग यांच्या घरी का राहू लागल्या?
अ, जसं तुम्ही आता सुरगाण्यालाहून अ, नाशिकला नाही येऊ शकत आहे रोज, तसं माझा पण प्रॉब्लेम होता. सपोर्ट करतात, सगळ्या सुविधा पोचलेल्या आहेत. आमच्या वेळेस तशा काही सु प्रॅक्टिस होती आणि करत होते. विजेंद्र सिंग हे अ, आपले अ, साईचे कोच होते. भोसला स्कूलला डे बोर्ड स्कीम अटॅच होती आणि तिथेही प्रॅक्टिस ॲथलेटिक्सची चालायची. म्हणून अ, ना शहरामध्ये येऊन नाशिक
Thank you madam.
ये ना.
दोन मुलं आहेत. एक तू तिसरी मुलगी म्हणून ते.
ये. बोल.
कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते?
अ, प्रत्येक क्षेत्रामध्ये खेळाडूसाठी असेल, एक अधिकारी व्हायचं व्हायचं असेल, खेळाडू व्हायचं असेल, तर सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे. कंटिन्युटी ही खूप महत्त्वाची आहे आणि डिसिप्लिन त्याच्याबरोबरच. आपण काय करतो, काय करायचं आहे, दिवसभर आपण अभ्यास केला किंवा खेळलं, प्रॅक्टिस केला आणि दिवसभर कुठेही फिरलं, तर हे अचीव्ह कधीच आपलं टार्गेट होत नाहीये. तर डिसिप्लिन आणि सातत्य हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये. कोणतंही अ, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, ह्या गोष्टी पाळाव्या लागतात, तरच तुम्ही तुमच्या टार्गेटपर्यंत पोहोचू शकाल.
Thank you madam.
मॅडम, तुम्ही आंतरराष्ट्रीय धावपटू होण्यामागे कोणती अडचणी आल्या कोणत्या अडचणी आल्या?
मी याच्यापूर्वी पण सांगितलेले आहे, अडचणी खूप येतात, पण त्याच्यावरती आपल्याला मात करायची असते आणि आपलं जे ध्येय आहे अ, ते समोर ठेवायचं असतं. कितीही अडचणी येऊ, ते एक, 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 एक पार करत जायचे असतं. आपलं टार्गेटपर्यंत आपल्याला पोहोचायचं असतं. तोच एक गोल आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचा असतो.
चल या चौधरी सर.
तुमचे शिक्षण कोठे झाले?
अ, पहिली ते सहावी मी आश्रमशाळा ठाणापाड्यामध्ये होते आणि सातवी ते दहावी मी हारसुल्ला के बी एच विद्यालयमध्ये होते आणि बाकीचं अ, अकरावी बारावी मी भोसला मिलिटरी कॉलेजला केलं आणि बाकीचं अ, नाशिकमध्येच वाय सी एमला ग्रॅज्युएशन केलं यशवंतराव मुक्ती विद्यापीठातनं.
Thank
madam, तुम्हाला तुमच्या प्रशिक्षक सरांनी कोणकोणत्या मदती केल्या?
सगळ्याच मला ज्यावेळेस मी नाशिकमध्ये आले त्यावेळेस पूर्ण म्हणजे मला बोलण्यापासून मला शिकावं लागलं, कारण मी ग्रामीण भागातून आलेली आणि माझे जे प्रशिक्षक होते ते हिंदी भाषिक होते, ते युपीचे होते. तर सुरुवात माझी भाषेपासूनच झाली. बाकीच्या तर सगळ्याच गोष्टी आल्या, पण सुरुवात माझी भाषेपासून झाली.
Thank you madam.
Madam नमस्कार.
नमस्ते सर.
मी कैलास चौधरी सर, वाजे सरांचे स्टाफ मेंबर.
Yes sir.
Madam, मी पण वाजे सरांसारखाच प्राथमिक शिक्षक आहे.
येस.
आमच्याकडे अनुदानित आश्रमशाळांमध्ये स्पोर्ट टीचरची पोस्ट नाही आहे, परंतु गेल्या दहा वर्षापासून मी माझ्या शाळेमध्ये व्हॉलीबॉल खेळ सुरू केला आणि सांगायला आनंद होईल मॅडम की गेल्या चार पाच वर्षापासून डी एस ओच्या मॅचेस असतील किंवा आदिवासी वि विकास विभागाच्या मॅचेस असतील, माझ्या शाळेच्या एक किंवा दोन टीम स्टेटला असतात मॅडम.
Congratulation sir.
Thank you.
छान काम करताय सर तुम्ही.
आता दोन हजार
आणि सर बोला, बोला तुम्ही.
येस मॅडम, दोन हजार चोवीस पंचवीस जर सांगायचं झालं मॅडम तर डी एस ओला दोन टीम स्टेटला होते आणि आदिवासी विकासला पण दोन, म्हणजे चार टीम, म्हणजे एकूण अठ्ठेचाळीस विद्यार्थी माझे स्टेट झाले आणि एक मुलगा नॅशनल झाला डी एस ओला मॅडम.
वॉव! अभिनंदन सर.
Thank you.
आणि सर आम्ही स्पेशली मी आता पण अ, ज्यावेळेस अ, सावरा सर होते त्यावेळेस तर त्यांनी आश्रमशाळेंना बहात्तर आश्रमशाळेंना क्रीडा शिक्षक दिलेले. बट आताही उईके साहेबांकडे हाच आमचा आग्रह आहे की जे क्रीडा शिक्षक आहेत ते तुम्ही परमनंट द्या त्या- तिथे. हा आग्रह आहे, हा विषय चालू आहे आणि तो आम्ही कंप्लीट करणार आहे. अ, कारण ही खूप काळाची गरज आहे, आपल्या मुलांना खूप गरज आहे, अ, आ- आजकालच्या काळाची गरज आहे. तर आम्ही प्रयत्नात आहे, मी स्वतः त्याचा फॉलोअप घेते. आणि आताही उईके साहेब अ, मला वाटतं मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस नाशिकला आले होते त्यावेळेस स्पेशली ह्या याच्यावरती मी दिव्य मराठीच्या अ, ऑफिसमध्ये बोलले की अ, जे आश्रमशाळेवरती तुम्ही क्रीडा शिक्षक देतात ते परमनंट द्यावेत, हे आम- आमचा आग्रह आहे आणि याच याचं फॉलोअप मी स्वतः घेऊ राहिले.
ओके मॅडम, आणि एक सांगायला आवडेल की मी प्राथमिक शिक्षक असून वर्गाचं अध्यापन करून जे माझ्या सहा टीम आहेत, under fourteen boys girls, seventeen boys girls, nineteen boys girls, सर्व मुलं आणि मुली अतिशय प्रामाणिकपणे ऐकतात आणि सांगितलेल्या गोष्टी व्यवस्थित प्रॅक्टिस बद्दल करतात. आणि इथं आवर्जून सांगावं वाटतं मॅडम तुम्हाला की माझ्या मुलींच्या टीम दरवर्षी स्टेटला असतात.
आमच्या ग्रामीण भागातले मुलं सर ऐकतात.
हो, हे महत्वाचं आहे, खरी गोष्ट आहे.
खूप डिसिप्लिन असतं.
आणि
आणि अ, सर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की आपले अ, अ, थोडंसं खो खोकडे लक्ष द्या, कारण आपल्या मुली खो खोमध्ये खूप छान आहेत. आमच्या भागामधल्या, हर्सुल भागामधल्या मुली पुढे येऊ राहिल्या खो खोमध्ये, रनिंगमध्ये, पण अजून सुरगाण्याकडच्या मुली येत नाहीयेत आणि अकॅडमी पण छान चाललेली आहे. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की व्हॉलीबॉल तर खेळवा तुम्ही, त्याच्यात काही मी थांबवणार नाहीये, बट थोडंसं जर खो खोची जर टीम केली तर नक्कीच आपल्या मुली पुढे येतील खो खोमध्ये. आणि खो खोला पण खो खो लीग होऊ राहिल्या, जसं कबड्डी लीग होते तसं खो खो लीग होऊ राहिल्या, तर मुली अ, त्या याच्यातनं येऊ शकतात पुढे.
नक्की प्रयत्न करू मॅडम आम्ही. आणि Madam तुम्हाला मी आणि माझ्या विद्यार्थ्यांनी आदिवासी विकास विभागाच्या एक दोन कार्यक्रमांमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून अनुभवलं आहे.
Yes sir.
तुम्ही होत्या म्हणजे त्या त्यावेळेस मुलांनी मुलींनी तुम्हाला प्रत्यक्ष बघितलं, ऐकलेलं पण आहे.
Yes.
आणि एक सांगावं वाट आनंद वाटतो की माझं गाव वडाळी भोई, संजीवनी जाधव तुम्ही ओळखत असाल.
Yes sir. हा, संजीवनीचा आता मला कॉल येत होता सर, मी बोलतेय तर तिचा कॉल येत होता सर दोन मिनिटापूर्वी.
ती माझ्या म्हणजे आम्ही रिलेटिव्ह आहोत, शेजारीच असते, तिचे वडील आई त्यांचं घर जवळच आहे.
अच्छा.
तर त्यामुळे खेळाबद्दल आणि तुमच्याबद्दलही आम्हाला सर्वांना खूप आपुलकी आहे, अफिनिटी आहे. तर तुम्हाला आमच्या मुलांसाठी एक मार्गदर्शन असं करा की आपले जे मुलं आहेत मॅडम, प्रॅक्टिसला त्यांना असं वाटतं की आपण लगेच ग्राउंडवर उतरलं पाहिजे. एकदा जेव्हा आपण किट वगैरे करूया, लगेच डायरेक्ट ग्राउंडवर जाऊ, जेणेकरून वॉर्मअप टाळण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही काय सांगाल, वॉर्मअप न करता डायरेक्ट ग्राउंडवर खेळणं याचे चुकीच्या गोष्टी काय घडू शकतात किंवा दुष्परिणाम काय घडू शकतात?
खूप चुकीचं सूप अ, खूप चुकीचं आहे. कारण कोण अ, कोणताही तुम्ही खेळाच्या अगोदर वॉर्म अप करणं कंपल्सरी गरजेचं आहे. कारण तुम्ही त्यावेळेस खेळाल, अ, एक कॉम्पिटिशन खेळाल, पण जर तुम्हाला लाँग अचीव्हमेंट करायचं असेल, इंजुरीज तुम्हाला टाळायची असेल स्पेशली, तर वॉर्म अप करणं खूप गरजेचं आहे. आणि इव्हन वर्कआउट हो झाल्यानंतर किंवा अ, तुमचं कॉम्पिटिशन झाल्यानंतर जे अ, रिलॅक्सेशन आहे, हे सुद्धा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला लाँग अचीव्ह करायचे असेल, तर वॉर्म अप आणि रिलॅक्सेशन हे खूप गरजेचं आहे.
त्यांना थोडासा एक काहीतरी मार्गदर्शन मिळेल. आणि मॅडम मी
Yes sir.
Okay जाता जाता मी तुम्हाला माझ्या सरांच्या वतीने, माझ्या वतीने विनंती करतो, तुम्ही केव्हा जेव्हा सुरगाण्याकडे याल तर आमची शाळा वणी सुरगाणा रस्त्यालगतच आहे, तर तुम्ही किमान पाच मिनिट आमच्या शाळेजवळ थांबावं आणि आमच्या मुलांची थोडं हितगुज करावं, असं तुम्हाला मी आज आमंत्रण देतो मॅडम.
हं. येस, नक्की सर. मी अ, गुही आश्रमशाळेच्या शालेय समितीमध्ये आहे आणि लवकरच माझा दौरा होणार आहे. तर मी अ, वाजे सरांचा नंबर आहेच माझ्याकडे. अ, तर मी सरांना कॉन्टॅक्ट करून मी पाच दहा मिनिटं तुमच्यासाठी अर्धा तास काढेल. अ, काही प्रॉब्लेम नाहीये. पण मी माझं येणं आहे गुहीला, मला यायचंच आहे. कारण शालेय समितीवरती आत्ताच माझी निवड झालेली आहे गुहीच्या आश्रमशाळेच्या. अ, तर नक्की मी आल्यानंतर सरांना कॉल करते किंवा मेसेज टाकते. मी नक्की तुमच्या शाळेला भेट देईल सर.
मॅडम, आम्ही वाट बघू तुमची.
Okay sir. धन्यवाद sir.
Thank you.
Thank you madam. तुम्ही म्हणजे वेळात वेळ काढून घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून अर्धा तास आमच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी असा हा अर्धा तास होता. अनवाणी पायांनी काट्याकुट्याच्या रस्त्यातून धावणारी कविता आज संपूर्ण देशाचा अभिमान झाली. ही गोष्ट आपल्या परिसरातून, म्हणजे उंच जर तुम्हाला उडी मारायची असेल तर परिस्थिती ही कधी आड येत नाही. त्या परिस्थितीच्या छातीवर पाय देऊन आपण पुढे जाऊ शकतो असा ठाम विश्वास एक आदिवासी कन्येने आपल्याला आज दिला. या ठिकाणी त्यांनी केलेल्या अनमोल मार्गदर्शनाबद्दल मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक या संस्थेच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सर, श्री कनसे पाटील सर आणि आमचा सर्व स्टाफ यांच्या वतीने आम्ही आपले आभारी आभारी आहोत. आणि काट्याकुट्यातून अनवाणी पायांनी धावणारी कविता ते मराठा विद्या प्रसारक समाज नाशिकच्या मॅरेथॉन चौकात लागलेला पूर्णाकृती धावणारा पुतळा आणि अनेक मेडल गळ्याशी बाळगणारी कविताताई आपल्याच परिसरातली आहे. या सावरपाडा एक्सप्रेसला आपण शतशः नमन करूया आणि तुमच्या परवानगीने शेवटचे दोन शब्द विद्यार्थ्यांसाठी सांगून ही मीटिंग संपूया. Yes,
A, thank you sir. अ, मी एवढंच तुम्हाला सांगेल, मी तेव्हाही सांगितलं माझ्या अ, याच्यामध्ये मला कोणीतरी क्वेश्चन विचारलेला त्यावेळेस, सातत्य तुम्ही ठेवा, कंटिन्युटी ठेवा. तुम्हाला अ, कोणतंही अ, य- शिखर सहज तुम्ही पार कराल. अ, हेच मी एक अ, तुम्हाला आज सांगेल. कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये जर मेहनत तर करावी लागते आणि प्रत्येकजण मेहनत करतं, पण सातत्य टिकवून ठेवणं अ, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे असते. त्याच्याबरोबर आपण डिसिप्लिन, स्वतः स्वतःसाठी डिसिप्लिन ठेवणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आज तुम्हा मला इन्व्हाइट सरांनी केलं, त्यांचे आभार मानते मी. आणि हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा की सातत्य आणि डिसिप्लिन, आपण स्वतः स्वतःसाठी डिसिप्लिन ठेवायचा, आपल्याला कोणत्याही अ, गोष्टी सहज आपण पार करू शकतो. ह्या निमित्तानं एवढंच मी सांगेल तुम्हाला आणि अ, ठेवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय. जय. मातरम. मातरम.
Thank you madam, thank you.
नमस्कार. Thank you sir.